आपल्या पायाखालची जमीन, आजूबाजूचे डोंगर, अगदी घरातली फरशी, हे सगळं कुठून येतं?
म्हणजे मूळ स्रोत काय याचा?
हो, आज आपण हे ना आपल्या स्रोतांच्या आधारे याच खडकांच्या जगात जरा डोकावून बघणार आहोत. पृथ्वीचं कवच कसं बनलंय, त्यात कोणकोणते खडक आहेत, चला शोधूया.
अगदी. आपण आज मुख्यत्वे खडकांची जी निर्मिती प्रक्रिया आहे आणि त्यांचे गुणधर्म काय आहेत हे समजून घेऊया. म्हणजे या तीन मुख्य प्रकार आहेत.
तीन प्रकार कोणते?
अग्निजन्य, गाळाचे आणि रूपांतरित. ते कसे ओळखायचे, कसे बनतात आणि त्यांचं महत्त्व काय आहे यावर आज बोलूया.
बरं, मग सुरुवात करूया पहिल्या प्रकारापासून, अग्निजन्य खडक. म्हणजे ज्वालामुखीचा लाव्हा किंवा आतला मॅग्मा थंड होऊन बनतात असं कळलंय. पण यांना मूळ खडक असं का म्हणतात?
हा चांगला प्रश्न आहे. कारण यांची निर्मिती थेट पृथ्वीच्या पोटातून, म्हणजे त्या तप्त मॅग्मापासून होते. म्हणून हे इतर खडकांचे मूळ स्रोत झाले की नाही.
अच्छा.
आणि हे खडक सहसा बघितले तर खूप कठीण, एकसंध आणि वजनालाही जड असतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जीवाश्म म्हणजे फॉसिल्स अजिबात नसतात.
जीवाश्म नसतात का?
कारण ते इतक्या प्रचंड उष्णतेतून तयार होतात की त्यात सजीवांचे अवशेष टिकूच शकत नाहीत. आपला महाराष्ट्र पठार घ्या किंवा सह्याद्री, हे सगळं बेसाल्ट नावाच्या अग्निजन्य खडकाने बनलेलं आहे.
हो. अरे वा, म्हणजे आपल्याकडे तर भरपूर आहेत हे खडक. पण तुम्ही म्हणालात की हे जड असतात, पण मग प्युमिस खडक? तो तर पाण्यावर तरंगतो असं वाचलंय.
अगदी, तो अपवाद आहे. तो पण अग्निजन्यच, पण त्यात वायू अडकल्यामुळे तो सच्छिद्र आणि हलका बनतो. म्हणजे एकाच प्रकारात किती विविधता बघा.
खरंय. आणि हो, महाराष्ट्रातले किल्ले आठवले, त्यावरचे ते मोठे मोठे तलाव किंवा हत्तीखाने.
हां.
म्हणजे त्या जुन्या दगडखाणीच होत्या ना एका, जिथून हाच बेसाल्ट काढला असेल बांधकामासाठी?
बरोबर, अगदी बरोबर. तिथूनच काढलेला दगड. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, म्हणजे गाळाचे खडक.
गाळाचे खडक म्हणजे सेडिमेंटरी रॉक्स.
हो, सेडिमेंटरी. काय होतं की ऊन, वारा, पाऊस या सगळ्यामुळे जे मूळ खडक असतात ना, ते फुटतात, त्यांची झीज होते.
हां. म्हणजे त्यांची बारीक बारीक कण होतात.
अगदी. आणि मग नदी, वारा किंवा हिमनदी हे माध्यमं ते कण वाहून नेतात दूरवर. मग एखाद्या सखल जागी किंवा समुद्राच्या तळाशी ते साठवतात. थर जमा होतात एकावर एक.
अच्छा.
आणि मग वरच्या थरांचा दाब पडतो खालच्या थरांवर आणि ते एकत्र दाबले जाऊन घट्ट होतात.
हां.
ह्यातूनच तयार होतात गाळाचे खडक.
म्हणूनच तर यांना स्तरित खडक म्हणतात बहुतेक, कारण ते थर असे दिसतात त्यात.
अगदी, ते थर स्पष्ट दिसतात आणि हे वजनाला जरा हलके असतात.
कधीकधी ठिसूळ पण असू शकतात. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे या जीवाश्म सापडतात.
काय?
कारण ते थर जमा होताना की नाही, त्या त्या काळातले प्राणी, वनस्पती गाडले जातात.
अरे वा, म्हणजे भूतकाळाचे पुरावे.
उदाहरणार्थ वाळूचा खडक, सँडस्टोन.
दिल्लीचा लाल किल्ला पाहिला?
हो, अर्थातच. तो याच खडकाने बांधलेला आहे आणि तो थोडा मऊ असतो, म्हणून त्यावर कोरीव काम करणं सोपं जातं.
मग चुनखडक आहे, पंकाश म्हणजे शेल, प्रवाळ खडक, हे सगळे गाळाचेच प्रकार.
आणि कोळसा.
तो पण याच प्रकारात येतो.
हो, कोळशाचे थरसुद्धा याच गाळाच्या खडकांमध्ये वनस्पती गाडल्या गेल्यामुळे तयार होतात. आणि हे जीवाश्म म्हणजे अक्षरशः भूतकाळाची खिडकीच.
बरोबर. त्या काळात काय होतं, कसं जीवन होतं हे समजतं. छान. आता तिसरा प्रकार, रूपांतरित खडक. इथे काय होतं नक्की?
रूपांतर म्हणजे बदल.
अगदी.
रूपांतर म्हणजे बदल, मेटामॉर्फिक रॉक्स. काय होतं की जे मूळचे अग्निजन्य किंवा गाळाचे खडक असतात ना, ते जेव्हा पृथ्वीच्या पोटात खोलवर जातात,
म्हणजे दाब आणि उष्णता वाढते.
प्रचंड प्रचंड उष्णता आणि दाब यामुळे त्या खडकांचं मूळ रूपच बदलून जातं. त्यांची जी अंतर्गत रचना असते, खनिजांची रचना, ती बदलते, रासायनिक गुणधर्म बदलतात.
अच्छा, म्हणजे पूर्ण मेकओव्हर होतो खडकाचा.
हो, एक प्रकारे पुनर्स्फटिकीकरण होतं असं म्हणतात त्याला. म्हणजे मूळ खनिजकण वितळून पुन्हा नव्याने मोठे स्फटिक बनतात.
मग हे खडक कसे असतात? मूळ खडकांपेक्षा वेगळे?
हो, नक्कीच. हे खडक सहसा खूपच जास्त कठीण आणि जड बनतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मूळ खडकात जरी जीवाश्म असले तरी या रूपांतरणाच्या प्रक्रियेत ते नष्ट होतात. त्यामुळे रूपांतरित खडकात जीवाश्म नसतात.
ओके, उदाहरणं काय आहेत याची?
सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे संगमरवर, मार्बल.
ताजमहल.
बरोबर. ताजमहाल हा मूळच्या चुनखडकाचं रूपांतर होऊन बनलेला संगमरवर आहे. किती सुंदर दिसतो.
खरंच.
अजून एक जबरदस्त उदाहरण म्हणजे हिरा.
हिरा, डायमंड?
हो, तो पण रूपांतरित खडक.
हो.
कोळशासारख्या सामान्य खडकावर जेव्हा प्रचंड दाब येतो, तेव्हा त्याचं रूपांतर हिऱ्यामध्ये होतं.
अविश्वसनीय. आणि इतर?
वाळूचा खडक बदलून क्वार्टझाईट बनतो, पंकाशम म्हणजे शेल बदलून स्लेट होतो, जी आपण पाटी म्हणून वापरायचो.
अरे हो, पाटीचा दगड.
आणि ग्रॅनाइटचं रूपांतर होतं नीस, जिनाईस नावाच्या खडकात.
म्हणजे हे तीन मुख्य प्रकार झाले. आता आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर इथे कोणते खडक जास्त प्रमाणात दिसतात?
महाराष्ट्राचा खूप मोठा भाग, म्हणजे जवळजवळ 80% भाग, हा बेसाल्ट खडकाने व्यापलेला आहे, जो अग्निजन्य आहे.
हो, आपण आधी बोललो.
याचमुळे काय होतं की इतर राज्यांच्या तुलनेत आपल्याकडे खनिजांचे मोठे साठे जरा कमी आहेत, कारण ते या बेसाल्टच्या खाली दाबले गेलेत.
अच्छा.
पण असं नाही की फक्त बेसाल्टच आहे. राज्याच्या पूर्व भागात म्हणजे विदर्भ साईडला आणि दक्षिण कोकणात ग्रॅनाइट पण आढळतो आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गात जांभा खडक खूप दिसतो. तो एका विशिष्ट हवामानात तयार होतो.
म्हणजे तिथे खाणकाम चालतंय या खडकांचं?
हो, पूर्व महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात खाण व्यवसाय आहे प्रामुख्याने.
तर आज आपण खडकांचे हे तीन मुख्य प्रकार पाहिले: अग्निजन्य, जे मूळ आहेत, मग गाळाचे, ज्यात थर आणि जीवाश्म मिळतात, आणि रूपांतरित, जे उष्णता आणि दाबाने बदलतात. प्रत्येकाची गोष्ट वेगळी आहे.
अगदी. आणि ही माहिती फक्त पुस्तकी नाहीये. आत्ता आपण आपल्या आजूबाजूला बघतो, डोंगर, किल्ले, इमारती, अगदी रस्त्यावरचा दगड जरी उचलला
तरी विचार करू शकतो की हा कुठल्या प्रकारचा असेल.
बरोबर. ताजमहल संगमरवरी का किंवा लाल किल्ला लाल का, याचं कारण आता आपल्याला थोडं भूशास्त्रीय दृष्ट्या पण कळलं असेल.
आणि जाता जाता एक विचार आला मनात. महाराष्ट्राला राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असं म्हणतात ना?
हो.
त्यात या बेसाल्ट खडकाचा जो राखट आणि कणखर स्वभाव आहे, त्याचा किती मोठा वाटा असेल, नाही का?
नक्कीच. अगदी समर्पक वर्णन आहे ते महाराष्ट्राचं. इथल्या भूगर्भाचा विचार करता यावर विचार करायला हरकत नाही.